आणि जसं जसं बाहेरच्या दुनियात वावरायला लागले ना, जसं मी बाहेरच्या दुनियात वावरायला लागले ना, तसं तसं भूमिकाच बदलत गेल्या हो. म्हणजे एक ओसाड रान, अननोन ठिकाणी गेल्यासारखं वाटायला लागलं. आपलं काहीतरी हरवलंय का, आपलं काहीतरी मिसमॅच झालंय का, आपलं काही सुटत चाललंय का, या सगळ्या गोष्टी ना पुन्हा नव्यानं जाणवायला लागल्या. म्हणजे हे रिअल फॅक्ट आहे बरं का, आणि हे माझ्या बाबतीत घडायला लागलं होतं. आज मीटिंग मला नव्हतं वाटलं मी मीटिंग देईल, आणि सरांना मी फोन पण केला होता, सर मला नाही जमणार, आणि होतं माझ्या मागे थोडंसं काम होतं. आणि ह्या भूमिकेमधून जात असताना दूर गेल्याशिवाय ना ते प्रेम कळत नाही, दूर गेल्याशिवाय तो ओलावा म्हणजे तो ओलाव्यामध्ये ना एक वृक्षपणा यायला लागतो. दूर गेल्यानंतर समजतं की आपण काय गमवलं, दूर गेल्यानंतर समजतं. दूर नाही गेले मी, आजही IMC ते टिकून आहे. हा, फक्त एवढं अंतर थोडंसं वाढवलं होतं, मग त्याच अंतराला आज म्हणजे ह्या मीटिंगच्या माध्यमातून मी कमी करण्याचं नक्कीच, ती झीज भरून नाही निघणार, पण नक्कीच थोडंसं कमी करण्याचं मी दोन पाऊल चालण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आज. म्हणजे बघा, आयुष्यामध्ये संघर्ष कोणत्या व्यक्तीला नसतो, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये संघर्ष होतो. इथं बसलेल्या आज मला ऐकताय 37 जण, पण प्रत्येकाने IMCच्या बद्दल प्रत्येकाने वेगवेगळा संघर्ष केला, मीही केला, करतीये आणि करत राहणार आहे. अनाभाका म्हणजे ज्या वेळेस आपण फील्डवर पडतो, किती प्रेम वाटतं त्या आपल्या कामाबद्दल, पण जसं जसं माणूस मागे पाऊल घेत चालतं ना, तसं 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 एक खरंच तुटकपणा यायला लागतो. आणि आपल्याला ना मी तर म्हणून ना ओलावा कमी झाला, ओलावा कमी झाला IMCच्या बद्दलचा. पण एक सांगते, जेव्हा माझ्याकडे XYZ एक व्यक्ती आली, आता एक सरांना बोलले पण होते मी, XYZ व्यक्ती आली आणि ती मला सांगायला लागली कायमची आता काही नाही, असं काही नाही, तसं काही नाही, हे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितल्या मला की काय उरलं नाही IMC मध्ये, लीडर मध्ये काही उरलं नाही, अपलाईन काही कामाची नाही, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असेल, ठीक आहे, ते बोले जाणो बोलत असा, म्हणजे ते त्यांच्या बघा ना, आपण एवढ्या मोठ्या व्यासपीठावरून आज कोणाला तरी जज करतो आणि आपण IMCत असताना आपण आपल्या शब्दांना किंमत दिली होती, म्हणजे आपण किती महामूर्ख आहे, महामूर्खच म्हणावं लागेल. आपण त्या व्यासपीठावरून लहानाचं मोठं झालो. मी आदरही एका ठिकाणी एका कंपनीच्या एका सेमिनारला गेली होती, पण तिथले एक दोन लीडर होते, एक थोडक्यात गोष्टी सांगेल, दोन लीडर होते XYZ कंपनीचे. फक्त मी एक सेमिनार, मला खूप आग्रहानं बोलवलं गेलं म्हणून मी एका सेमिनारला गेले.
तर तिथं मला असं जाणवलं, तर त्या सरांनी त्यांनी नेटवर्क मार्केटिंग केली होती, आता लागून एक दुसरा व्यवसाय करता आणि त्याच व्यवसायासाठी नेटवर्क मार्केटिंग सोडून दुसऱ्या व्यवसायासाठी ते तिथं आम्हाला इन्व्हाइट केलं गेलं होतं. एक 1.5 महिना 2 महिन्याखालची गोष्ट आहे, दोन महिने झाले असतील. तर त्यांच्या त्या लीडरच्या भूमिकेतून, म्हणजे एक लीडर कसा असतो बघा, ते लीडर काय बोलले, आम्ही XYZ एक कंपनी करत होतो आणि ती XYZ company करत असताना तिने जे आम्हाला दिलं, तिने स्टँड बाय केलं, तिने उभं केलं आणि तिनं आम्हाला भरभरून दिलं. तुम्ही करा, 10 कंपन्या करा, पण जे सोडताय, जे तुम्ही सोडून जाताय, तुम्हाला कुठलाच अधिकार नाही त्याविषयी बोलण्याचा. आणि ज्या माणसाने आपल्याला बोट धरून चालायला शिकवलं, मी त्यात खास करून पवार, आणि आज जे मी काही आहे, आज जे मी बोलतीये, एक 2019 पासून जी माझी 21 पासून जी जर्नी कामाच्या बाबतीत जे काही आहे ते सगळं श्रेय जातं माझ्या टीमला आणि फक्त आणि फक्त पवार सरांना. आणि झालेल्या पवार सरांनी अरेंज केलेल्या LDP ला, पवार सरांनी अरेंज केलेल्या शिबिरांना, पवार सरांनी अरेंज केलं म्हणजे काय, म्हणजे माझं जे श्रेय जातं ना ते फक्त फक्त आणि फक्त माझ्या गुरूंना जातं. मग आपण ह्या गुरूंपासून लहानाचं मोठं होतो, त्या आईपासून आपण लहानाचं मोठं होतो, तिचं दूध पिऊन आपण शहाणं होतो आणि आपण त्याच आईला नावं बोटं ठेवायला लागतो, तिच्यावर प्रश्नचिन्ह उभे करायला लागतो. हे खूप वाईट आहे. आणि मी हे पण सांगल त्या लीडरला आज ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, सर जे काही झालं ना त्या दिवशी ते मला बिलकुल नाही आवडलं. आणि खरंच सांगते, तो अजून जर 10-15 मिनिटं जर बसले असते ना, अजून जोरदार धुलाई झाली असते त्यांच्यावाली. पण मला हे वाईट वाटलं त्यांच्याकडून का तुम्ही ज्या माणसाला ह्या क्षेत्रात असताना तुम्ही देवाच्या जागेवर नेऊन बसवलं आणि आज त्या माणसाविषयी तुम्ही असे शब्द वापरता, त्याच माणसाला तुम्ही नाव बोटं ठेवता आणि त्याच्या उणीवा जगासमोर म्हणजे आमच्यासारख्या छोट्या लीडर समोर मांडता. आणि आज खूप चांगल्या पदावरचा माणूस, मला ते खूप वाईट वाटलं. आणि त्या दिवशी मला एक फील आलं की आपण आयुष्यात IMC करो न करो, IMC मी म्हणजे शेवटपर्यंत IMC जोपर्यंत प्रोडक्ट बनत राहणार तोपर्यंत मी प्रोडक्ट वापरणार आणि ज्यांनी मला मागितलं किंवा मागतंय आणि लोकांना पण आरोग्याविषयी सांगत राहणार. का का माझ्या घरातली 2019 पासून एक टॅबलेट जी असते दवाखान्याची, मेडिकल माझ्या घरातलं बंद झालं ऑदरचं, आणि त्याच्यानंतर मी आयुर्वेदिक पद्धतीने जीवन जगायला लागले. म्हणजे मी भारतीय संस्कृतीचं जोपासना करायला लागले. म्हणजे इतकं कमी माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि दान दोन गोष्टींचं होतं, दान दोन गोष्टीचं होतं, एक आरोग्याचं दान होऊ शकतं, एक शिक्षणाचं दान होतं.
कन्यादान पण होतं, ते कन्यादानाचा विषय आपला नाही, पण आरोग्य आणि शिक्षण जर ह्या माध्यमातून आपल्याला भेटलंय, ह्या गुरूंकडून आपल्याला भेटलंय, तर आपण कुठल्या अधिकारांना बोलतो? काहीच अधिकार नाही आपल्याला. म्हणून जे आपल्याला मिळालंय आणि जी सांगड आपल्याला IMC घालून दिली, ज्या ह्या प्लॅटफॉर्मनी घालून दिली, ज्या ह्या गुरूंनी जे सांगड घालून दिली आयुष्याची, त्याची उजळणी आपण निगेटिव्ह पद्धतीने एका म्हणजे जे रिलेशन, आणि मी त्यांना हे पण बोलले स्पष्ट आणि क्लिअर, सर आपलं रिलेशन फक्त IMC मुळे होतं आणि ते आजही त्याच पद्धतीने राहणार आहे, अदरवाईज आपलं रिलेशन नाही. मी IMC व्यतिरिक्त तुम्हाला ओळखत नाही. म्हणजे पुण्या नव्याने का सांग वाटतंय, आणि बिनधास्त ज्याला जायचं त्यांनी सोडून जा ना. आणि तुम्ही IMCच्या रिलेशन असलेल्या लोकांकडे का जाताय? मग कोणत्या अधिकारानं जाताय? कुठल्या अधिकारानं तुम्ही त्या लीडरला घेऊन फिरताय? किंवा ठीक आहे ना, तुम्ही 10 ठिकाणी जॉईनिंग करा, 10 कंपन्यामध्ये आयडिया काढा, पण तुम्ही त्याचं प्रदर्शन का मांडताय? आणि IMCचं जे रिलेशन आहे, तुमच्यामध्ये एवढी धमक आहे ना, तुमच्यामध्ये एवढं ताकद आहे ना, तुमची will power तेवढी स्ट्रॉंग आहे ना, तुमच्या मनगटात तितकं बळ आहे ना, मग तुम्ही अननोन ठिकाणी जा ना, तुम्हाला ओळखते का बघा कोणी. आणि खरंच त्या दिवशी मला इतकं इतकं बॅड फील झालं त्या माणसाला. म्हणजे गुरु, हे बघा, माणसाला आयुष्यात खूप गुरु भेटत असतात. फरची पुसणारा पण गुरु होऊ शकतो, टॉयलेट घासणारा पण गुरु होऊ शकतो, फक्त आपल्याला त्याच्याकडून घ्यायचं काय, तो खूप मोस्ट इम्पॉर्टंट भाग आहे आयुष्यातला, पार्ट ऑफ म्हणजे एज्युकेशन. सरांनी जे टाकलं ना, आयुष्यात फक्त शिक्षण घेता आलं पाहिजे आणि आयुष्यभर विद्यार्थी बनून राहता आलं पाहिजे, हीच एक भूमिका असते. मग तुम्ही आज विचार करा, ती व्यक्ती आज माझ्या घरी इतकी येऊन बोलली, आज पवार सरांना कोण काय बोलतंय, पण तुझी लायकी नाही ना. तुझी लायकी काय? तू IMC पासून मोठा झालाय. अरे तुझी भाषा करते मी, म्हणजे मला मी त्या माणसाबद्दल पण नाही का एवढा तिडीक मला त्या दिवशी इतकं रिअलाइज, म्हणजे मला इतकं रिअलाइज झालं की मी IMC पासून लांब का गेले, मी लांब गेले म्हणून त्या माणसाने माझ्याजवळ एक खडा टाकून बघितला, खडा टाकून बघितला, ह्या बहीण IMC थांबवली आहे, तर मग मी तिथे जाऊन तिला जॉईनिंग करू शकतो. प्रोडक्ट काढले 4-5 त्यांनी बॅग मधून आणि प्लॅनसाठी एक पेपर काढला आणि पॅड काढला, रायटिंग पॅड. मी सर माफ करा म्हटलं, हात जोडले त्यांना, म्हटलं माफ करा सर, मला इंटरेस्ट नाही म्हटलं तुमच्या प्लॅन मध्ये नाही, प्रोडक्ट मध्ये तर कसाच नाही म्हटलं. आणि आमची तयारी म्हटलं सर कंपनीशी भांडण्याची, कंपनीशी युद्ध करण्याची, आणि पवार सरांशी का आम्ही वेळ दिलाय, भले IMC राहू देऊ तो आमचा प्रश्न आहे, पण तुम्ही माझ्यासमोर अदर कंपनीचा
सरांचं नेट जोडता मॅडम? सरांचं नेट जोडा.
एक मिनिट
आवाज खडखडतोय. हॉटस्पॉट त्यांचा घ्या ना.
हो हो.
ए नचिकेत, जोड लवकर, ऑनलाईन चालू आहे बघ. त्याचं बंद करा, मग त्या पहिल्या मोबाईलचं बंद करून टाका, म्हणजे हे दुसरं क्लिअर चालेल.
सर, मोबाईल आणतोय तो दुसरा, सॉरी. आता क्लिअर आहे आवाज माझा?
तोपर्यंत बोला, मोबाईल आणेपर्यंत.
ओके. आणि समाजामध्ये ना एक आपण जे नेहमी वाक्य वापरतो LDP मध्ये, आणि मला खरंच त्या दिवशी खूप वाईट वाटलं की आपण IMC थांबवल्यामुळं त्या माणसाने माझ्यापर्यंत येण्याची हिंमत केली आणि त्यात सर्वस्वी चुकी माझी होती. का आपण ज्या दिवशी फील्डवर पडणं थांबवतो, आपले फोटो कमी होता, त्या दिवशी लोक आपल्याला ऑब्झर्वेशन करत असतात. म्हणजे मला फक्त सांगायचं काय आजच्या मीटिंग मधून, माझा कुठला विषय नाही, कुठला टॉपिक नाही, पण त्या एका घटनेनं पुन्हा एकदा IMC ला, IMC वरचं प्रेम वाढवलं, ओलावा वाढवला, जिव्हाळा वाढवला. मला फक्त एवढंच सांगायचंय तुम्हाला सगळ्यांना, प्लीज 10 कंपन्या करा, सोडून जा सगळ्यांनी, पण IMCच्या लोकांना सांगायला जाऊ नका का तुम्ही आमच्या कंपनीत जॉईन व्हा आणि तुमच्या आधीच्या कंपनीला तुम्ही क्विक करा, त्याच्यात काय पडलंय. म्हणजे तुम्ही IMC पासून लहानाचे मोठे झाले आणि आज तुम्ही आम्हाला सांगताय की IMCत काय पडलंय. वा, म्हणजे एक समाजामध्ये ना एक बाणा आणि काय म्हणतात ना, मॉडर्न पण वाकणार नाही, ही आपली संस्कृती आहे. मग ह्या गोष्टीला आपण धरून केव्हा वागायला शिकणार? एका आपण लिडरशिप मध्ये काम करतोय आणि इथं जो 10% माणूस जॉईन होतो ना, तर तिथपासून तर कोहिनूर पर्यंत प्रत्येकामध्ये एक लिडरशिप डेव्हलप होत असते आणि त्या लिडरशिपला धरून जेव्हा माणूस वागायला लागतो ना, तेव्हा खरंच म्हणजे ह्या सगळ्या भूमिका असतात.
सर, यांच्या नंबरवर करा ना अनम्यूट. लिंक आहे ना. तर म्हणजे मला सांगायचं काय फक्त, आपण जेव्हा एखाद्या गोष्टीपासून लांब जातो ना, त्याचा समाज बघा कसा वेगळा फायदा घेतो. आणि तिथं काय करतात लोक, आपण म्हणत नाही का, फाटलेल्या ठिकाणी हात घातला की ते अजून फाटत चालतात, मग त्याला शिवता शिवताना आपलेच नाकी नऊ येतात. म्हणून फाटण्याच्या आधी आपण स्वतः शिवायला सक्षम व्हा. आणि सर, मला दुसऱ्या मोबाईलवर अनम्यूट करा ना.
केलं, दोन्हीकडे केलं.
ब्लर नको करू, ब्लर नको करू.
हां, क्लक करू द्या, करू, ब्लरच करू द्या. बरोबर आहे त्याचं, बरोबर केलं त्यानं.
तर आता ओके.
हां, ठीक आहे. हां, ठीक आहे.
म्हणून मला सांगायचं काय, ओके, मला सांगायचं काय फक्त की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीकडं म्हणजे काम करायला घेतो ना, कुठलाही व्यवसाय करत असो किंवा कुठलीही नेटवर्क मार्केट फील्ड म्हणजे कोणतंही काम करत असो, म्हणजे आपण काम थांबवल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात ते मला त्या दिवशी लक्षात आलं. आणि त्या दिवशी मला खूप वाईट वाटलं माझं स्वतःच, की आपण खरंच खरंच इतका गुन्हा केलाय का आज IMC मधून बॅक जाऊन किंवा थांबून. म्हणून हा माणूस मला इथपर्यंत सांगायला आला की IMC काही पडलेलं नाहीये किंवा सरांनी ह्या भूमिकेमधून उठा आणि जागे व्हा, हेच मी प्लीज कधीच बळी पडू नका. का आपल्या कंपनीचे प्रोडक्ट जे आहे ना ते सोनं आहे. आता जितकी IMC आम्ही थांबवली ना तितकी जोरात आपण सुरू पण करणार आहोत. म्हणून एकच गोष्ट सांगेल तुम्हाला की आपल्या जीवनामधले निर्णय दुसऱ्याने कोणीतरी येऊन घेऊ नये याच्यासाठी ना आपण जे काम करतोय ना त्याच्यासाठी आपण नेहमी सतर्क असलं पाहिजे. ऑन फील्ड असो नसो, पण अपडेशन हे आपल्या नेहमी अपडेशन आपण स्वतःला अपडेट करत राहिलं पाहिजे. ग्रुपवर नेहमी माझी ती चूक लक्षात आली माझ्या की आपण एका चुकीमुळे आपल्या बाबतीत काय घडलं किंवा आपण कोणत्या म्हणून दुसरं कोण लागलं आणि मी प्रखरपणे बोलले त्या दिवशी, म्हणजे मला स्तुती म्हणून किंवा हे म्हणून नाही सांगते मी, पण खरखर प्रत्येकाच्या बाबतीत ही सिच्युएशन होती. आता आपण जे पण लीडर बघतो, जे की IMC ला सोडून गेले, ज्यांनी IMC quick केली, ते त्यांचं काय म्हणतात ना, ज्याचं मोडका पाय त्याच्याच गळ्यात पडणार आहे. म्हणून आज फक्त एकच लक्षात घ्या सगळे, व्यक्तीला दोष द्यायचा, त्याचे मी आभार मानेन उलट, की बाबा पर्यंत छान वाटलं आणि मी खडबडून तरी जागी झाले किमान, म्हणजे मला कळलं IMC विषयी, IMCचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि.